आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्केटमध्ये मिळणारी खारी मुंगडाळ घरीच बनवणार आहोत, तेही अगदी सोप्या पद्धतीने. तर खारी मुंगडाळ बनवण्यासाठी मी इथे अर्धा पाव मूंगडाळ घेतलेली आहे. सर्वात आधी आपल्याला या डाळीला छान असे स्वच्छ धुवून घ्यायची आहे. बघू शकता या प्रकारे डाळ धुवून झाल्यानंतर याच्यातला हा एक्स्ट्राचं पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर आणखीन दुसरं पाणी टाकून आपल्याला ती डाळ भिजवत ठेवायची आहे 4 ते 5 तासांसाठी. 5 तासांसाठी आपल्याला ही डाळ भिजवत ठेवायची आहे. 5 तासानंतर बघू शकता डाळ छान अशी भिजलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला या डाळीमधला हा एक्स्ट्राचं पाणी काढून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे चाळणी घेतलेली आहे आणि या चाळणीमध्ये मी हा एक्स्ट्राचं पाणी काढून घेत आहे, बघू शकता तुम्ही. या प्रकारे आपल्याला ही डाळ चाळणीमध्ये थोड्या वेळ अशी पसरवून ठेवायची आहे, जेणेकरून सर्व पाणी हा निघून जाणार. काही वेळानंतर आता आपण ही डाळ एका रुमालमध्ये काढून घेऊया आणि छान अशी स्वच्छ पुसून घेऊया, म्हणजे जो एक्स्ट्राचा या डाळीला पाणी लागलेला असणार तो पण छान असं पुसून जाणार. बघू शकता या प्रकारे रुमालीने हे डाळ छान अशी पुसून घ्यायची आहे, म्हणजे याच्यातला हा एक्स्ट्राचा पाणी निघून जाणार. डाळ छान अशी पुसून झालेली आहे, बघू शकता पाणी पूर्ण असं सुकलेलं आहे डाळीमधला. आता आपण ही डाळ एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता एका प्लेटमध्ये डाळ काढून घेतलेली आहे. आता आपल्याला ही डाळ फ्राय करून घ्यायची आहे, डीप फ्राय करायची आहे, त्यामुळे तेल छान असं गरम होऊ द्या आणि फुल गॅसवरतीच आपल्याला ही डाळ फ्राय करून घ्यायची आहे. बघू शकता तेल छान असा गरम झालेला होता. गरम तेलामध्येच आपल्याला ही डाळ टाकायची आहे आणि छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. काही वेळानंतर बघू शकता ही डाळ फ्राय व्हायला लागलेली आहे. आणखीन काही वेळ आपल्याला हे फ्राय करायची आहे, थोडा लालसर कलर येतपर्यंत. बघू शकता आता थोडा लालसर कलर आलेला आहे. आता आपण ही डाळ एका वाट्यामध्ये काढून घेऊया. बघू शकता आता आपली हे खारी मुंगडाळ रेडी होत आहे. रेडी होत आहे म्हणजे रेडी झालेलीच आहे. आता आपण एका वाट्यामध्ये काढून घेऊया ही डाळ. आणि याच प्रकारे आता आपण जी सर्व डाळ आहे ती फ्राय करून घ्यायची आहे. बघू शकता सर्व डाळ आपण फ्राय करून घेतलेली आहे आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मी इथे चिमूटभर मीठ टाकलेली आहे, बघू शकता तुम्ही. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता मीठ टाकून छान असं मिक्स करून घेतलेली आहे आणि आता आपली खारी मुंगडाळ एकदम रेडी झालेली आहे. बघू शकता तुम्ही खूपच tasty लागते, अगदी मार्केटसारखी बनते. एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवून बघा. मिठाऐवजी तुम्ही चाट मसाला वगैरे टाकू शकता, आणखीन ते तुमची इच्छा आहे. खूपच कुरकुरीत आणि चविष्ट अगदी मार्केटसारखी बनते ही मुंगडाळ. एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवून बघा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.